नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर रोजी का साजरा केला जातो हा दिवस? जागतिक दिव्यांग दिन दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये 3 डिसेंबर रोजी जगभरात साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघातर्फे सन 1992 पासून जागतिक दिव्यांग दिन जाहीर करण्यात आला. तेव्हापासून 3 डिसेंबर रोजी संपूर्ण जगभरात जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त त्यावर मात करून यशस्वी झालेल्या व्यक्तींच्या प्रेरणादायीयशोगाथा, व्याख्याने, विविध स्पर्धा घेऊन त्यांना प्रेरित केले जाते. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे दिव्यांग व्यक्ती देखील सहजतेने कार्य करू शकतात. दिव्यांगत्वावर मात करून यशस्वी होता येते. यासाठी प्रोत्साहनाची गरज असते. हे दाखवून देण्यासाठी, त्यानिमित्ताने समाजामध्ये जनजागृती व्हावी यासाठी या दिवशी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये विविध क्रीडा स्पर्धा.